अरे पप्पाजी सगळे दवाखान्यात तुमची वाट बघतो.
हो सुरेखा, येतो मी. चल गणेश.
जावा लवकर आधी. व्यवस्थित घेऊन जा. सुरेखा ताई, आपल्या गणेशाक एकदा दिसाक लागला ना की देव पावलो असा समजा. आता मी येतोय.
अरे कुठे चाललास? आता घरीच जाणार आहेस ना? मग थांब की थोडा वेळ, तुला कसली घाई लागली?
घराकडे आता काय जातले आता? अगं माका कसली घाई नाही या. पण येळाच्या घरात गेलोय नाही ना तर ती बया तर काही घराकडे बसली या की घर टकले आणि गेट टकले.
म्हणजे म्हणजे तुझी बायको परत आली?
होय तर करंदीचा शिरा पडला त्याच्या तोंडारता. सात वडावर तो चाळो पावलो माका आणि चाळे गतीसारखी ती बाई गेली त्या पावलार घराकडे इली.
बरं झालं बाई तुझी बायको परत आली ते.
आता माका वाटाक लागला ही बया परत घरात नाही इली असती ना तर बरा झाला असता.
काय रे बाबले, असं बोलतोयस घरच्या लक्ष्मीला?
घरची लक्ष्मी? अगो ती सटवी घरात दिल्यापासून नुसतो कपाळात हात लावून बसलोय मी.
बायकोच्या?
त्याच्या काय लावू? अगो माझ्याच कपाळात हात लावून बसलोय. सकाळ संध्याकाळ नुसतो भांडणाचो घरात तमाशा आणि किरकिर.
हे बघ, तू ना उगाच काहीतरी बडबडत बसू नको. हे बघ, आता ना तू लवकरात लवकर पेढे द्यायला हवेस हा आता.
वसाडी पडली माझ्या तोंडात ती. अगो तू पेड्याची अजिबात काळजी करू नको. घरात दिवसाचा भांडणाचो तमाशा चाललेलो असलो आणि लोकांका तमाशा बघू जरी गावलो तरी पेड्यांच्या बाबतीत रात्री आम्ही एकटे असतो. तो विचार आम्ही करून ठेवलेलो. पण आता तूच सांग, ह्या साशिये सुनेचा भांडणाचो तमाशा हे गावकरी बिना तिकटाचो बघतात की नाही?
अरे मग तुझ्या आईला आणि बायकोला सांगायचं ना, जरा शांत बसा, घरात भांडणं करून माझं डोकं अजून तापू नका.
अगो तुका या बोलाक सोप्या वाटत असा. अगो आवशीक काय सांगाक गेलोय का माझी आव चार चौघात आणि 10 लोकांका ऐकायला एवढ्या मोठ्यान बोमटान सांगतली. लगीन झाल्यापासून माझो यो बाबलो बायकोचो बैल झाला बैल. अगं तू हसतोस काय? तरी नशीब माका अजून शिंगा फुटली नाही.
अरे मग बायकोला सांगायचं ना जरा शांत बस म्हणून.
एक वेळ माझी हाऊस परवडली. ही बया भाव असतात. माझ्या तोंडातून फक्त एक सरळ शब्द वाकडो पडा दे, अशी काय हुंदके देऊन रडाक सुरुवात करता की अगो पिठी साखर इरगाळताना तसा तिचा रडना बघून माझा काही इरगाळता. आणि ह्या इथं बुधवळ्याच्या मध्ये पाणी पूर कसं येता तसा माझ्या काळजाचा एकदम पाणी पाणी होता.
म्हणजे त्या दोघींच्या सासू सुनेच्या भानगडीत तुझं मात्र अशी अवस्था होते काय बघायला नको. इकडूनही मार आणि तिकडूनही मार.
त्याच्या तसो मार खाणार बाबलो लय. अगो मी लय डोकेबाज माणूस असत. ती दोघात भांडाक लागली का चपला उकलतय आणि मागील दारात सरळ त्या रामेश्वराच्या देवळाकडे जाऊन बसतोय. आणि ही दोघा भांडा भांडण कंटाळली ना का पुढल्या दारात घरात येऊन बसतोय का ताय पुढे.
मग आल्या आल्यावर एकमेकींच्या कागाळ्या सांगून तुझं डोकं तापवत असतील.
त्यावर पण मी एक जाणीव उपाय काढलेलो असा.
कसला उपाय रे?
अगो ह्यो दोघी जणी एक एकट्यो घराकडे असलो ना का म्हातारेच्या तोंडार बायको एवढे गाळी घालतय एवढे गाळी घालतय ना की म्हातारी अशी वाकडी आहे माझी, पण सरळ होतली हा. आणि सांगायला सुरुवात करतली. हे आनंदीबाई विनंदीबाई येऊन बसतात ना घराकडे, त्यांका सांगायला सुरुवात करणार. माझो बाबलो किती जरी बायकोचो बैल असलो तरी हौशीची काळजी हा त्याका.
अरे मग बायकोला राग येत असेल नाही?
श्या, तेका कसलो राग येतलो? अगो तेव्हा ते जवळ खंय असता, बायको घरात जवळ नसता म्हणून ती काय गाडी घालून धाडस करतोय, नाहीतर माझ्यात काय हिंमत आहे तेवढी. हो.
अरे पण तो बायकोचा राग कसा काय घालवतोस तू?
एवढं हुशार असेल मी. आव घरात नसली का बायकेक प्रेमान जवळ घेत आणि तिच्या कानात सांगतो का हो आपली म्हातारी ना तशी पिरपिरी हा, कटकटी हा, तू माझी चांगली गुणाची बायती म्हणून या थेरड्याच्या हाताखाली टिकलोस. तू लक्ष देऊ नको हा त्याच्याकडे, थेरडी का आपल्या जन्मात पुरली हा.
अरे वा, बायको मग अगदी खुश होत असेल नाही?
होय तर जळणा त्याचा तोंडता. अगो बायको जी काय खुश होता आणि दिवसा उजवाडी माका अशी मिठीत घेता. कोणी बघल्यान तर काय म्हणती, माझी माकाच लाज वाटता गो. पण नशीब तेव्हा आता सारखी एवढी माणसं जमलेली नसतं, एकटोच असतं.
काही म्हणा बाबल्या, तुला डोकं आहे मात्र.
असा तू म्हणतो. अगो पण माझी बायको काय म्हणते माहिती आहे माका? ह्या माझ्या गोवा डोक्यात नाही.
आणि काय रे, बायकोला कधी मारतोस की काय?
आता बायको मारूची सोय रवली हा. अगो आजकाल तुझ्या बायका पोलीस स्टेशन पर्यंत भावाची धीट काढते माहिती हा. तसो मी कधी कधी प्रेमान थोपटतोय. आजकाल मोठ्यान वराडतय हो त्याच्या. तर ही बाई भलो मोठो धोंडो घेऊन अशी उभी राहतली.
तुला मारायला की काय?
गो माका मारतली? अगो आपल्या कपाळात धोंडो घालून घेऊन उभी राहता. स्वतःपेक्षा अधिक शिकलेली बाई केली की आपल्या कर्माची फळा ही अशी भोगीच लागतात माझ्यासारखी. धरलास तर चावता आणि सोडलास तर पळता, अशी गत झाली या बाबल्याची.
हे बघ, तू उगाच काहीतरी बोलत बसू नकोस.
हे? अगो उगाच नाही बोलत सुरेखा ताय, माका ना चांगला कळान चुकलेला. जगात मोठमोठे पराक्रम करणारे बापिये बायको पुढ्यान मांजूर बनान बेकार होतात ते. अगो बायको म्हणजे तसलीच चीज हा, हसून अडचण आणि नसान खोळंबो. म्हणून म्हणतात ना, जगात भारी तो बायकोच्या आहारी.
नको परके.
यो बाई नको.